नाही, खऱ्या अर्थानं मी पहिलेही सांगितलं की सगळ्यात प्रतिष्ठेची असलेली ही संभाजीनगरची जागा, मराठवाड्याचा प्रवेशद्वार, याच्याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि म्हणून ही जागा निवडून येण्यासाठी आमचे सहकारी आमदार असतील, आमचे पदाधिकारी असतील, यांनी प्रचंड मेहनत घेतली. उन्हामध्ये, प्रचंड उन्हामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचा हा परिणाम आहे की आता भुमरे साहेबांना लीडीचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. ज्यांना असं वाटत होतं की आम्ही निवडून आलो मग ते कोणी लाडूची ऑर्डर दिली होती, कोणी कशाची दिली होती, आता ते लाडू आम्हीच जाऊन खाणार आहोत, म्हणून त्याची चिंता आता आम्हाला नाही आहे. आम्ही आनंद विजयाच्या मस्तीमध्ये नाही आहेत. आम्हाला आमच्या कामावर विश्वास होता. आम्ही जी काही कामं मतदारसंघात करतो त्या विश्वासावर मतदारांनी केलेले हे मतदान आहे. म्हणून हा कल, मतदाराचा कल आम्ही पाहत होतो. काही लोक भविष्य पाहत.